शेतकरी मित्रांनो, तुमचे पुन्हा स्वागत आहे माझ्या havaman andaj या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की पुढच्या 48 तासामध्ये आपल्या अनेक भागामध्ये musldhar स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, जास्त ठिकाणी musldhar स्वरूपाचा पाऊस आज दिनांक 31 ऑगस्ट 2024 पासून सुरुवात होणार आहे. काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा, काही भागामध्ये कमी स्वरूपाचा आणि काही भागामध्ये अति स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो मी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी बंधूंनो, तुम्ही व्हिडिओ पाहतात मात्र चॅनल सबस्क्राईब करत नाही. शेतकरी बंधूंनो, आजची बातमी मोठी बातमी येत आहे की मराठवाड्यामध्ये आज दिनांक 31 ऑगस्ट 2024 मध्ये आपल्याला औरंगाबाद, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली आणि उस्मानाबादच्या काही परिसरामध्ये आपल्याला अनेक भागामध्ये, बहुतांश भागामध्ये कमी स्वरूपाचा आणि जास्त स्वरूपाचा पाऊस आज बघायला मिळेल. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की विदर्भाकडे अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशी आणि यवतमाळच्या काही परिसरामध्ये छोटे मोठे गावे आणि छोटे तालुके या काही भागामध्ये आपल्याला सोसाट्याचा वारासह आणि तुरळक ठिकाणी musldhar स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. आजपासून या काही भागामध्ये पावसामध्ये वाढ होणार आहे. पोळ्यापर्यंत या काही भागामध्ये विदर्भाकडे विजेच्या कडकडीसह आणि वाऱ्याच्या कडकडीसह पाऊस होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की खानदेशकडे खानदेश, जळगाव, धुळे, चाळीसगाव या काही परिसरामध्ये आपल्याला अति स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. मात्र तुम्ही व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब करा असेच havaman andaj पाहण्यासाठी. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.